आपल्या चॅनलवर. तर आज आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि सकाळी मी वॉकिंगवरनं जाऊन आल्यानंतरनं बघा इथं शिवमला कटिंगसाठी घेऊन आलेलो आहे. हे आहे कटिंगचं दुकान आणि इथं चांगल्या फॅसिलिटीज आहेत, त्यामुळे मी नेहमी इथंच येत असतो. हे दुकान आहे आपल्या घराजवळच. तर हे बघा इथं असं छान असं खुर्च्या वगैरे आहे, फॅन्स वगैरे आहे आणि सर्व सोयी आहेत. छान असं दुकान आहे. इथं आता शिवमची कटिंग सुरू आहे. शिवमच्या आज शाळेमध्ये फोटोशूट आहे, त्यामुळे त्याला कटिंग करून व्यवस्थित अपडेट क्लीन ड्रेस घालून पाठवायचे आहे. तर बघा आज त्याच्यासाठी मी इथं वेळ काढून कटिंग करण्यासाठी आलेलो आहे. तर आता बघा आपण कटिंग झाल्यानंतर ना त्याचा लुक तुम्हाला दाखवतोच. तर हे बघा इथं आता त्याची कटिंग अशा रीतीने सुरू आहे आणि हे असं छान असं दुकान आहे. तर बघा इथं आता त्याला कटिंग झाल्यानंतरनं तुम्ही कसा दिसतो हे नक्की पहा आणि कमेंट करा की तो कटिंग चांगली केली की नाही. तर हा ब्लॉग दाखवण्याचं कारण असं आहे की हा एक कटिंगचा बिझनेस आहे जो की रोजच्या गरजेचा आहे. तर मित्रांनो, बिझनेस निवडताना तुम्ही आपल्याला ज्या बिझनेसमध्ये डेली नीड्स असतात अशा बिझनेस निवडा, कारण असे बिझनेस बुडण्याचे चान्सेस खूप कमी असतात. अशा बिझनेसला सर्वत्र प्रतिसाद चांगलाच मिळतो. मित्रांनो, कटिंगचा व्यवसाय हा माणसाच्या गरजेचा व्यवसाय आहे. हा कधीही बंद पडू शकत नाही आणि कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू करता येऊ शकतो. आणि जर तुम्ही यामध्ये छान अशी गुंतवणूक केली तर तुम्हाला त्याच्या चांगलाच फायदा होऊ शकतो. तर बघा इथं हे असं छान असं दुकान आहे ज्याच्यामध्ये त्यांनी सर्व फॅसिलिटीज दिलेल्या आहे, सर्व सामान वगैरे भरलेलं आहे. तर हे बघा इथं याची कटिंग झिरो कटिंग करायला लावलेली होती मी. तर हा त्याची कटिंग सुरू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye, take care. या व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी बिझनेस आयडिया देखील तुम्हाला सांगितलेली आहे. तर ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सपोर्ट करा. आणि आपल्या चॅनलवर अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, बाय बाय.